शिवसाई नवरात्र महोत्सव कमिटीच्या वतीने मांजरी बुद्रुक वार्ड क्रमांक तीनसाठी हळदी कुंकाचा कार्यक्रम तसेच होम मिनिस्टरचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मांजरी येथील तीन ते चार हजार महिला सहभागी झाल्या होत्या. हा कार्यक्रम शिवकृष्ण लॉन्स, मांजरी रोड येथे करण्यात आला. होम मिनिस्टरचा कार्यक्रम येथे आयोजित केला होता. त्यामध्ये विजेत्यांना उत्तेजनार्थ व पाच बक्षिसांचे वाटप यावेळी करण्यात आले.
शिवसाई महिला नवरात्रोत्सव कमिटीच्या वतीनं वार्ड क्रमांक मांजरी बुद्रुकच्या वार्ड क्रमांक तीनसाठी हळदी कुंकाचा कार्यक्रम, त्याचबरोबर त्या निमित्तानं होम मिनिस्टरचा कार्यक्रमाचं आयोजन काल संध्याकाळी सात वाजता शिवकृष्ण लॉन्स या ठिकाणी करण्यात आलं होतं. त्या ठिकाणी वार्ड क्रमांक तीनमधल्या जवळजवळ तीन ते साडेतीन हजार महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन त्या कार्यक्रमाची मोठ्या प्रमाणात शोभा वाढवली आणि त्या सर्व महिला भगिनींचं जे आमच्यावरती प्रेम आहे ते प्रेम आम्हाला दात्यांनी दाखवून दिलं. त्याचबरोबर त्या कार्यक्रमामध्ये होम मिनिस्टरचा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता, त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्या महिलांनी सहभाग घेतला त्यांना उत्तेजनार्थ प्रथम क्रमांक, दुसऱ्या क्रमांकाचं, तिसऱ्या क्रमांकाचं त्यांच्या संसाराला उपयोगी लागणाऱ्या बक्षिसांचं वाटप या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या ठिकाणी करण्यात आलं. आणि अशाच प्रकारे तुम ज्या सर्वजण कार्यक्रमासाठी महिला भगिनी उपस्थित राहिलात त्यांनी ज्या कार्यक्रमात शोभा वाढवली.